उदगीर, उदगिरे आणि बोली. मी मराठवाड्यातला आहे म्हणण्यापेक्षा उदगीरचा असंच सांगतो, कारण आम्हा लोकांचं ब्रीद वाक्यच आहे तमतम मंदी, म्हणजे आपापले लोक. असे समविचारी, समाचारी, समबोलाचाली, एकमेकांच्या खुंट्या माहीत असलेल्या लोकात जास्त लोभ असतोय, तसं आम्हा उदगिरे लोकात आहे. शरणार्थ का चाललंय का कुटाव, येत जात राहावं पडतंय माय, असे इसरून जमना आम्हाली. असं एका उदगिऱ्याने दुसऱ्या उदगिऱ्याला हटकायला उशीर, त्या क्षणी त्याच जागेवर शिवशरणात अप्पा आई आलाव कालच बघा म्हणीत सुहानात जाऊन केटी घेत घेत गप्पा हाकणं सुरू. सख्या नाही पण आत्या मायच्या लेकरायवानी उस्मानाबाद आणि लातूरच्या बोलीशी साधर्म्य साधणारी आमची व्हेरी ओन बोली म्हणजे क्या बात वा महागुरुच. यात बोलताना कानडीचा हलकासा हेल असतो. काही क्रियापदावर कानडीचा परिणाम होतो. उदगीरचे हिराड कित्ते फेमस होते आणि अडकित्ता कानडी शब्द आहे. अप्पा, कनिंग, कुर्ता सारखे कित्येक शब्द कानडीतून आमच्या बोलीत आलेत. तरी पण यानमाडती कानडीचाच संपूर्ण प्रभाव मात्र आमच्या बोलीवर नाही. निजामाचं राज्य म्हणून दख्खनी, उर्दू, अरबी, तेलुगूची उली उली टेस्ट मिसळली आहे यात. लाव, लास, आव या स्वरूपाचे कारकवाचक प्रत्यय या बोलीचा भाग आहेत. उदाहरणार्थ जेवला लाव, चाललास, थिवताव इत्यादी. सोपं ते निर्मळ असा आम्हा उदगिऱ्यांचा मोटोच. उदाहरणार्थ जेवण करीत होतो, जेवलालतो. आता मी झोपत नाही, झोपनाव, जाणार नाही. आमच्याकडे फक्त रंग सांगून जमत नाही, तर त्याची इंटेन्सिटी सुद्धा दाखवून द्यावीच लागते. काय आहे, नुसतं पांढरं सगळ्या मराठीत असतंय, आमच्याकडे पांढरं शिप्पट असतंय. आणि तसंच मग बाकी कलरचं सुद्धा. फॉर एक्झाम्पल पिवळं जरद, काळं भोर, हिरवंगार, लाल भडक. चवीच्या बाबतीत सुद्धा तेच. सगळीकडे फक्त कडू म्हणून भागत असेल, पण आमच्याकडं कडू झर्र होतंय. कडू हे व्यक्तिवाचक विशेषण म्हणून आमच्या बोलण्याचा अविभाज्य अंग आहे. ते रागाने, लोभाने कसेही वापरले जाते. आंबट आमच्याकडे आंबट चिळ आणि तिखट तिखट आग होतंय. बाकी मराठीत विचारलं जातंय, आमच्याकडं पुसलं जातं. आमच्याकडे सुधारणा आधी नव्हत्या, आताही त्या जवळजवळ नाहीतच. तरी आम्ही घेतो ना चालवून, कारण असलं तरीही काहीही वाढवायचं नाही, ताणायचं नाही हे आमच्या रक्तातच आहे. त्यामुळे तेच आमच्या बोलीत उतरलंय. आम्ही शब्द आकारण वाढवत नाही. उदाहरणार्थ तो घेईल, घेईल, गेला असेल, गेला असेल, पोचला असेल, पोचला असेल. काय मधला य जातिवंत उदगिऱ्याच्या कामाचा नाहीच. आमच्याकडे इरिगेशन कमी, त्यामुळे सगळं कमी कमीच उगवतं म्हणून असेल कदाचित, पण आम्ही उदगिरे गरजेपेक्षा जास्तीचं काही बी वापरणार बघा.
मग आमच्याकडे काय ऐवजी फक्त का वापरतात. उदाहरणार्थ का करावं कायच कळना गेलंय. ठासणं आमच्यासाठी कूल नाही म्हणून ढ ऐवजी ड वापरलं जातं. उदाहरणार्थ तुम्ही म्हणाल दाढा दुखतायत, आम्ही म्हणू दाढा दुकुलाल्यात. घ ऐवजी ग वापरलं जाते, जसं बिघडले बिघडले, माघार माघार. त ऐवजी ट वापरलं जातं. उदाहरणार्थ सांगितला सांगितलो. बाण आमच्या जीवनात सुद्धा नसतो, तो आमच्याकडे बा न होतो. कालचक्रात हरवून गेलेल्या पैशाच्या आणि काही प्राकृत भाषेत पण ण नव्हता त्यांच्याशीच नातं सांगत आमच्या बोलीत पण मग पाणी पाणी, कोण कोण, कोणतीच कोणतीच असं बोललं जातं. धचा मा पेशवाईत, उदगिरीत धचा द होतो, जसं आधा आदा, साधा सादा, मध मध. पण फक्त तेवढ्यावरच आम्ही थांबलो तर उदगिरी कसले? एका वर्णाऐवजी दुसरा एका वर्णाऐवजी दुसरा वापरणे आमची सवय नाही, प्रवृत्ती आहे. जशी व चा य, वेस असेल तर आम्ही येस करणार. ओवाचा ववा, ओलीला वल्ली, ओलांडणेला वलांडणे आणि मग असंच. श चा स किंवा श चा स होतो. उदाहरणार्थ शाप, सराप आणि पौष महिन्याचा पूस. आम्हा लोकांना सतत कुणी ना कुणी लागतंच. उदगिरे तसे नागरिकशास्त्रातले सोशल ॲनिमल. कदाचित त्यामुळेच बोलीत सुद्धा शब्द जोडीनेच वापरण्याची पद्धत आहे आमच्या साईडीला. जसं की मीठ मोहऱ्या, व्याजीबट्टी, चिल्ले पिल्ले, रांडमुंड, व्हडी व्हडी इत्यादी इत्यादी. आमच्या रक्तातच कुणाला ना म्हणणे नाही म्हणून नाऐवजी आम्ही ळ वापरतो. जसं की जाताना जाताळा, खाताना खाताळा. थोडक्यात काय तर भाषा तज्ज्ञांच्या मते पाली भाषेतील ळ हा वर्ण पाली आणि पैशाची भाषेशिवाय फक्त वैदिक भाषेत आहे. तेथूनच तो ळ दक्षिण भारतीय भाषात सामावला गेला आणि काही प्रमाणात मराठीत तो आहे. पण तो ळ बक्कळ वापरला जातो तो बहुधा आमच्याच बोलीत. ख ऐवजी क, उदाहरणार्थ दाखव दाकव, नाहीतर सरळ क काढून दाव. उला हु मतलब उभारणे हुबारणे, ऐला य, एक येक, एकदा यकदा, एवढे एवढे. उर्दू दखनीच्या प्रभावामुळे असेल कदाचित, पण शिक्षक आमच्याकडे शिकषक होतो. बरोबरच धसकट, अडाणी, आगळ, वापस, ऐतवार, दलिंदर ऐसे लई लई शब्द उर्दूचेच घेतलेत. आमच्याकडे वाराची नावं पण वेगळी आहेत. जसं सोमवारला आम्ही बोलतो पीर, मंगळवारला मंगळ, बुधवारला आमच्याकडे बोललं जातं चारशुंबा, गुरुवारला जुम्मेरात, शुक्रवारला जुम्मा, शनिवारला हफ्ता, रविवारला आयतवार. आमच्याकडे वाक्यप्रचार आणि म्हणी खंडीने वापरल्या जातात. जसं की बाकीकडच्या लोकांना राग येत असेल, आमच्याकडे अंगाची आगाग होतीये. बाकीकडे लोक दुखी आहे तो असं सांगतील, पण आमच्याकडे सांगतील कपाळ बडवीत बसलाय. आणि जर तो उदास आहे असं सांगायचं असेल तर म्हणतील हिंगणावनी तोंड करून बसलाय. आमच्याकडे सिनेमाचा प्रचंड प्रभाव आहे, त्यामुळे आमच्याकडे स्पेशल इफेक्ट के साथ शब्द बद्ध केले जातात. जसं की मारलं असेल तर घिपाघिप हाणलं असं सांगितलं जातं. बेकार असा शब्द सगळीकडे वाईट अर्थानं घेतला असेल, पण आम्ही उदगिरे त्याला तारीफवाचक म्हणून वापरतो. जसं की काय बेकार नाचलता त्यानं आप्पाच्या लग्नात, पब्लिक निस्ती बघण्यावर होती. थोडक्यात अशी चोवीस कॅरेट आमच्या भागात म्हणजे उदगीर, जिल्हा लातूर, आंध्रा कर्नाटकाच्या बॉर्डरवर, महाराष्ट्र कर्नाटकाच्या बॉर्डरवर असलेल्या उदगीर परिसरात बोलल्या जाणाऱ्या बोलीची तोंडओळख. धन्यवाद.